अर्थसंकल्पातील घोषणा फसव्या आहेत असं म्हणत पलूस येथे जनतेनं एसबीएन मराठीकडे अर्थसंकल्पासंदर्भात प्रतिक्रिया कळवल्या आहेत. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पातून फसव्या घोषणांचा पाऊस पडला. प्रत्यक्ष शेतकरी, शेतमजूर, असंघटित क्षेत्रातील कामगार, अपंग यांच्या हाती काहीच लागले नसल्याची भावना जनतेतून व्यक्त होताना दिसते आहे. शेती, शिक्षण, आरोग्य, दळणवळण यासाठी भरीव तरतुदीची अपेक्षा असताना तसे प्रत्यक्षात मात्र झाल्याचे दिसत नाही. जनतेने एसबीएन मराठीकडे व्यक्त केलेल्या प्रतिक्रियांमधून दिसून येत आहे.
पेन्शनची कोणती तरतूद नाही, अंगणवाडी सेविकांसाठी पगारवाढ केलेली नाही, असंघटित क्षेत्रातल्या कामगारांसाठी किमान वेतनची निश्चित ध्येय धोरण या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही. उद्योगांना भरारी घेण्यासाठी फक्त त्याच्यामध्ये आयकरात सूट किती मिळते अशा दृष्टिकोनातून मांडलेला अर्थसंकल्प म्हणलं तर पुष्कळ होईल.
त्याचा स्लॅब वाढवून देऊन त्याच्यामध्ये सवलती द्यायला पाहिजे होत्या. आजच्या परिस्थितीमध्ये ज्या सवलती दिलेल्या दिसतात त्या अत्यंत तोकड्या आहेत. त्याच्यामुळं लहान उद्योगपती काही सावरू शकणार नाही आणि पूर्वीचीच परिस्थिती आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं रोजगार वाढणार नाही आणि रोजगार वाढला नाही तर या देशातील अत्यंत चुकीच्या पद्धतीचा अर्थसंकल्प पुढे जाणार आहे.